शेवटचे काही तास असणार आहेत ते छुपा प्रचाराचे, त्यामुळे कशा पद्धतीनं मतदारांपर्यंत हे उमेदवार पोहोचतात ते सुद्धा बघणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.
आणि खरंच अनुपमा, या सगळ्यामध्ये राज्यभरामध्ये काय परिस्थिती होती विभागवार आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपले काही प्रतिनिधी सुद्धा आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत आणि प्रत्येक विभागामध्ये काय परिस्थिती होती, काय महत्वाचे मुद्दे होते, त्यामधल्या तुल्यबळ लढती काय काय आहेत, या सगळ्याचा आपण आढावा घेणार आहोत. अनुपमा,
अगदी. आणि आपल्याबरोबर आमचे सर्व प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. mumbai मधून सध्या आपल्याबरोबर आहेत कृष्णात पाटील, कपिल राऊत, सीमा आढे, त्याचबरोबर विशाल करोळे माझे सहकारी मराठवाड्यावर नजर ठेवून आहेत, अरुण मेहत्रे पुणे विभागावर नजर ठेवून आहे. संपूर्ण पश्चिम maharashtraचं चित्र आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. नाशिक आणि संपूर्ण तो परिसर नेमका कसा आहे त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि सर्वच महाराष्ट्रातून कसा नेमका आता प्रचाराच्या सभा जेव्हा थांबल्या तेव्हा कसं नेमकं वातावरण होतं हे सगळं आपण जाणून घेणार आहोत.
अगदी
आणि आपण सुरुवातीला जाणार आहोत संदीप विशालकडे.
अगदी विशाल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यामधल्या विधानसभेच्या निवडणुकांच्या अगोदर लोकसभा निवडणुका आपण बघितल्या, कशा पद्धतीनं निकाल लागले, जरांगे फॅक्टर असेल, मराठा आंदोलन असेल, वेगवेगळे मुद्दे असतील, मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातले अनेक प्रश्न आहेत. काय सांगाल या सगळ्या प्रचाराच्या तोफा तर थंडावलेल्या आहेत, मात्र नेमके महत्वाचे मुद्दे कोणकोणते आहेत आणि तुल्यबळ लढती नेमक्या कशा आहेत?
अगदी खरं आहे संदीप, गेली काही दिवस प्रचाराचा धुरळा सुरू होता, आरोप प्रत्यारोप सुरू होते आणि आता हे सगळं थंडावलेलं आहे आणि आता इथून पुढं खऱ्या अर्थानं मतदार राजाला ठरवायचं आहे की कोणाला निवडून द्यायचं आहे. खरं तर गेल्या निवडणुकीचा आपण विचार केला तर महायुतीला इथं सगळ्यात चांगलं संख्याबळ होतं, म्हणजे भाजपनं 16 जागा जिंकल्या होत्या, शिवसेनेनं 12 जागा जिंकल्या होत्या. मात्र नंतर शिवसेनेचं विभाजन झालं आणि 12 पैकी 9 आमदार हे शिंदेसोबत गेले, त्यामुळं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एक मोठा फटका बसला होता. आता महायुतीला, खास करून भाजपला आणि शिंदेच्या शिवसेनेला या सर्व जिंकलेल्या जागा राखण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की फक्त संभाजीनगरची एक जागा कशी बशी महायुतीला जिंकता आली आणि याचं सगळ्यात मोठं कारण ठरलं होतं जरांगे फॅक्टर. जर हाच जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीत चालला तर नक्की काय फरक पडेल, महायुती आपल्या जागा टिकवू शकतील का, याचीच आता सगळ्यात जास्त उत्सुकता आहे. खरं तर जरांगेंनी सांगितलं होतं निवडणूक लढवणार, मात्र अखेरच्या क्षणी त्यांनी निवडणूक लढली नाही. मात्र तरी सुद्धा कुणाला जिंकवणार आणि कुणाला पाडणार याबाबतची प्रचंड उत्सुकता आहे. याबाबत एक छुपा प्रचार सुरू असल्याचंही बोललं जातंय. खरं तर जरांगेंनी स्पष्ट सांगितलं आहे की माझा कुणालाही पाठिंबा नाही किंवा कुणालाही विरोध नाही, मात्र ज्यांनी ज्यांनी त्रास दिला आहे त्यांना पाडणार. मग हे त्रास देणारे कोण याचबाबत आता उत्सुकता आहे. त्यामुळे कोणाच्या पारड्यात हे सगळं पडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठवाड्यात खऱ्या अर्थानं नेहमी प्रचार होतो तो दुष्काळाबाबत, मात्र यावेळेस प्रचार झाला तो मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण आणि हे कसं दिलं. गेली 3 ते 4 वर्ष मराठवाड्यात आरक्षणावर रण उठलं होतं, त्यामुळे हा एक मोठा निर्णायक मुद्दा ठरणार आहे. दुसरा निर्णायक मुद्दा ठरू शकतो तो सोयाबीनचे भाव. मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन झालं होतं, मात्र सोयाबीनला भाव नव्हता. कित्येक शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन अजूनही पडू नये, हमी भाव मिळत नसल्याचं दृश्य होतं.
अगदी
विरोधकांनी याचं रान उठवलं, त्यानंतर अगदी पंतप्रधानांना सुद्धा हमीभावाची घोषणा करावी लागली. त्यामुळं मराठा आरक्षण, सोयाबीनचा भाव, शेतकरी हत्या हे सगळेच मुद्दे आता खूप महत्त्वाचे मराठवाड्यात ठरणार आहेत. संदीप.
अगदी विशाल, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अनुपमा, एकंदरीत मराठवाड्यातला आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा शेतकऱ्यांच्या हमीभावाचा प्रश्न असेल, शेतकरी आत्महत्येचा प्रश्न असेल आणि सगळ्यात वॉटर ग्रीड योजनेचा मुद्दा, याभोवती निवडणूक फिरताना दिसली. शिवसेनेच्या फुटीनंतरचं राजकारण हे महत्वाचे मुद्दे आपल्याला पाहायला मिळाले.
अगदी खरंय. आणि विशाल, असे संपर्कात राहा, आपण याविषयी आणखी बोलणार आहोत. आपण जाऊया आता mumbai कडे येतोय आणि mumbai मध्ये माझी सहकारी आहे सीमा आढे आपल्याबरोबर. सीमा, एकंदरीतच mumbai तले जे सगळे प्रचार आहे ते आता थांबलेले आहेत. गेले 15 दिवस आपण बघितलं जोरदार प्रचार सभा झाल्या, महत्वाचे मोठमोठे नेते, अगदी पंतप्रधान सुद्धा येऊन गेले mumbai मध्ये. काय एकंदरीत सगळं वातावरण होतं आणि काय mumbai तल्या मतदारसंघांचं चित्र असणारे, कुठले नेमके महत्वाचे मुद्दे mumbai साठी ठरतात?
नक्कीच आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजना तर राज्यभरामध्ये महायुतीकडून सांगितली जाते. प्रत्येक लाडकी बहीण जी आहे त्या तिच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न महायुतीचे नेते करताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून महाविकास आघाडीने सुद्धा सांगितलं की आम्ही महाराष्ट्रामध्ये महिलांना 3000 रुपये देणार, म्हणजे त्यांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न झाला. मात्र mumbai मध्ये जर आपण बघितलं तर महागाई, बेरोजगारी तर हे मुद्दे आहेच. मात्र दुसरीकडे एक मुद्दा जो आहे, जो काल उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपल्या भाषणाच्या माध्यमातून सांगितलं, वर्षा गायकवाड असतील, राहुल गांधी असतील, जे महत्त्वाचे mumbai तले नेते आहेत ते वारंवार सांगतात की mumbai विकण्याचा डाव सुरू आहे, mumbai अदानीच्या घशात टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्प सध्या प्रचारामध्ये खूप महत्त्वाचा आहे. mumbai मध्ये याच मुद्द्यावरून महायुतीला घेरण्याचा प्रयत्न केला जातो. कुठेतरी हा सांगण्याचा प्रयत्न आहे महाविकास आघाडीकडून की धारावी प्रकल्प असेल किंवा इतर जे एअरपोर्ट असतील, शाळा असतील, सगळं अदानीला देऊन कुठेतरी mumbai विकण्याचा प्रयत्न आहे, कट रचला जातोय. अशा प्रकारे mumbai मध्ये अशा प्रकारे आपल्याला प्रचार होताना बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे महायुतीकडून आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या ज्या महिलेनं घेतलेला आहे किंवा जिथे तिथे जाऊन महायुतीचे नेते प्रचार करताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे दुसरं म्हणजे mumbai हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. तर या mumbai मध्ये उद्धव ठाकरे हे नेहमी आपल्या मतदारांना, मुंबईकरांना, जुने जे शिवसैनिक आहेत त्यांना वारंवार सांगताना आपल्याला बघायला मिळतात की शिवसेना ही फोडली गेली, बाळासाहेबांची ही शिवसेना भाजपने फोडली, गद्दारी केली. हे जे मुद्दे आहेत ते अजूनही उद्धव ठाकरे हे आपल्या भाषणाच्या माध्यमातून सांगतात. 2.5 वर्ष झाले शिवसेना फुटून, मात्र तरी सुद्धा ठाकरे गटाकडून, महाविकास आघाडीकडून पक्ष फोडाफोडीचा जो राजकारण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि आपल्याला माहिती आहे की मुंबईकरांसाठी शिवसेना हे नाव, हे पक्ष
ठीक, खरंय सीमा, खूप महत्त्वाचे मुद्दे खरं तर मुंबईच्या दृष्टीनं या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे आहेत. आणि आज तर राहुल गांधींनी जी शेवटची एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये जो मोठा घमासान आरोप केला अदानींवर आणि त्यानंतर भाजपला अक्षरशः पत्रकार परिषद घेऊन उत्तर द्यावं लागलं, त्यामुळे एकंदरीतच मुंबईमध्ये धारावी हा खूप महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा ठरणार आहे.
अगदी
संदीप, एकंदरीतच मुंबईतल्या निवडणुका खूप इंटरेस्टिंग ठरणार आहेत.
अगदी अगदी मुंबईवर बोलायचं झालं तर अजून खूप मुद्दे आहेत. आपण पुन्हा एकदा जाऊयात मुंबईतून आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील सुद्धा आपल्या सोबत आहेत. कृष्णात, आपण बघितलं की मुंबईच्या लढतीकडे संपूर्ण राज्याचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेनेच्या फुटीनंतर मुंबईतली बदललेली समीकरणं, त्यानंतर अदानींचा धारावी पुनर्विकासाचा प्रकल्प ज्या पद्धतीनं सांगितलं, या सगळ्यामध्ये तुल्यबळ लढती, माहीमची लढत असेल किंवा वरळीची लढत असेल, संपूर्ण देशाचं लक्ष केंद्रित झालंय. कृष्णात.
नक्कीच संदीप, कारण mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि देशातलं आर्थिक म्हणजे आंतरराष्ट्रीय विकास केंद्र जे आहे ते जी गिफ्ट सिटी आहे ती गुजरातला नेण्यात आली आणि त्यानंतर तिथला जो विकास जो आहे तो तिथले जे प्रोजेक्ट आहेत तो गुजरातकडे नेला जात आहे, अशा प्रकारचा एक आरोप जो आहे तो वारंवार होताना दिसून येतोय की आणि त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जास्त mumbai गाजली ती धारावी पुनर्विकास प्रोजेक्टमुळं आणि त्या अदानीला देण्यात आलेल्या कंत्राटामुळं. कारण केवळ धारावीपुरता एका मतदारसंघापुरता हा विषय मर्यादित नाही आहे, कारण धारावीच्या नावाखाली अदानींना मुंबईच्या विविध भागामध्ये ज्या ज्या ठिकाणच्या जमिनी दिल्या गेलेल्या आहेत, कुर्ला डेअरीची जमीन असू दे, तिथं तो मुद्दा झालेला आहे, मालाड मड आयलंड इथली जमीन असू दे, मुलुंड इथली जमीन असू दे, दहिसर इथली जमीन असू दे, विविध भागातल्या सॉल्ट अँड लँड असू देत, त्यामुळं धारावीचा मुद्दा हा केवळ धारावीपुरता मर्यादित न राहता संपूर्ण मुंबईवर तो मुद्दा जो आहे तो पसरला गेलेला आहे. त्याचबरोबर टोल मुक्ती दिल्यामुळं महायुतीच्या बाजूनं थोड्या बहुत प्रमाणात एक सकारात्मक वातावरण जे आहे ते मुंबईत पाहायला मिळालं. त्यानंतर मात्र जे वातावरण आहे ते अनेक मुद्दे झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्प अर्धवट राहिलेले आहेत, त्याचबरोबर जुन्या चाळ्यांचा प्रश्न आहे, त्याचबरोबर पायाभूत जे अनेक मोठे पायाभूत विकास प्रकल्प आहेत मेट्रोसारखे ते अर्धवट राहिलेले आहेत, ते मुद्दे वारंवार येताना दिसून आलेले पाहायला मिळाले. परंतु mumbai नेमकी कुणाची, कारण मुंबईवर जे राज्य आहे ते मराठी माणसाचं आहे का हे या निवडणुकीनंतर समजेल, अशा प्रकारचा एक दावा जो आहे तो शिवसेना ठाकरे गटाकडून केला गेला. mumbai गुजराती वाद काही मतदारसंघामध्ये देखील पसरवण्याचा पुरेपूर प्रयत्न झालेला दिसून येतोय. परंतु या मुंबईतून 36 मतदारसंघ आहेत आणि मागच्या लोकसभा निवडणुकीचा जर अंदाज घेतला तर 4 खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत, तर 2 खासदार हे महायुतीचे आलेले आहेत.
हम्म
त्यामुळं एकंदरीत या 36 मतदारसंघांपैकी मागच्या 2019 लढती पाहिल्या गेल्या तर त्याचं चित्र जे समीकरण आहे ती वेगळी आहेत, परंतु यावेळची समीकरणं खूपच वेगळी आहेत. दोन पक्षामध्ये पडलेली फूट असेल आणि त्यानंतर mumbai वर कोण ताबा मिळवतो ते पाहणं गरजेचं आहे.
हम्म
एकंदरीतच या mumbai मध्ये शिवसेना ठाकरे गट आणि त्याचबरोबर भाजप यांच्यामध्ये सर्वाधिक जास्त लढती ज्या आहेत होताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट यांचा देखील अस्तित्व पणाला लागलेला आहे आणि ज्या पद्धतीनं mumbai महापालिकेचे एक रंगीत तालीम देखील होणार आहे, कारण यानंतर mumbai महापालिकाच्या निवडणुका लागू शकतात. त्यामुळं अधिकाधिक आमदार निवडून आणणं, प्रत्येक जे इच्छुक नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत त्यांना आपापल्या वॉर्डमधून अधिकाधिक आपल्या नेत्यासाठी उमेदवारासाठी जास्तीत जास्त मतदान कशा प्रकारे खेचून आणतील याचं देखील कसोटी लागलेली आहे. त्यामुळं mumbai महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं देखील एक रंगीत तालीम म्हणून याकडे पाहिलं जात आहे. परंतु विधानसभेमध्ये या 36 विधानसभा मतदारसंघामध्ये 20 तारखेला मतदान होत आहे आणि कुणाचं मतदान होणार आहे एकंदरीत वेगवेगळे विषय जे आहेत यामध्ये गाजलेत.
हम्म
राज ठाकरे यांचे अनेक सभा या ठिकाणी झाल्या, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा झाल्या आणि विविध उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या देखील सभा झालेल्या आहेत. त्यामुळं सर्व वातावरण जे आहे ते या mumbai तलं राजकीय झालंच आहे.
अगदी, त्यामुळे कृष्णात, मुंबईकर कुणाला कौल देतात हे आता बघावं लागणार आहे.
परंतु 20 तारखेला समजेल किंवा 20
तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. पुन्हा एकदा जाऊयात महाराष्ट्रातल्या इतर भागांमधल्या घडामोडी काय आहेत बघूयात.
अगदी. आणि लगेचच आपण जाऊया mumbai च्या अगदी लगतचा जिल्हा असलेल्या ठाणे जिल्ह्यामध्ये. खरं तर शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ठाण्याकडे आपण पाहतो.
अगदी.
कपिल, हाय व्होल्टेज लढती असलेला हा जिल्हा म्हणावा लागेल. काय एकंदरीतच या प्रचारामध्ये तुम्हाला रंगत दिसली? काय महत्वाचे मुद्दे ठाणे जिल्हा आणि एकंदरीत या सगळ्या भागासाठी महत्वाचे मुद्दे दिसले आणि कशा पद्धतीने निवडणूक होईल?
नक्कीच ठाणे म्हटलं की कोकण भाग हा पट्टा येतोच आणि ठाणे विभागला आहे तो म्हणजे ठाणे, पालघर आणि कोकण, आणि ह्या सर्वांचा जर विचार केला तर जवळपास 40 आमदार म्हणजे कोकणामध्ये 14 आहेत आणि त्याचबरोबर पालघर आणि ठाणे पकडलं तर 24 आमदार, असे 40 आमदारांचा हा भाग आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष या भागाकडे असतं. हा की फॅक्टर भाग आहे असं आपण बोलू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाण्याचं जर आपण बघितलं तर ठाणे हा बालेकिल्ला आहे एकनाथ शिंदेचा आणि एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये क्लस्टर हा जो विषय आहे हा खूप जोराने गाजत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदगी असतील, आनंदगींचा विषय असेल किंवा मग ठाकरे गटाकडनं गद्दारी हा विषय जोमाने चालवला होता. परंतु सर्वात महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे घरांचा विषय, क्लस्टर म्हणजे कळव्याच्या झोपडपट्ट्या असतील, मुंब्रा असतील, वागळेच्या झोपडपट्टी असतील, ह्यांची जी सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे क्लस्टर मुद्द्यावरती ही सर्व जी जी निवडणूक आहे ती समोर येत होती. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर कल्याण डोंबिवली किंवा आपण नवी मुंबईला गेलो तर नवी मुंबईमध्ये सर्वात महत्त्वाचं हे होती की ती सिडकोची जी लँड आहे ती फ्री होल्ड करण्याचा एक महत्त्वाचा मुद्दा होता. त्याचबरोबर एक नवीन धरण नवी मुंबईला असावं अशी एक मागणी होत होती. अशा अनेक मागण्यांवरती इथे नवी मुंबईला लढाई केलेली आहे. हे वेगवेगळे टप्पे आहेत. पालघरचा जर विषय केला तर पालघरचा वाढवण बंदर असतील, रोजगार असेल, अनेक उद्योगधंदे असतील, या विषयावरती लढाई लढली गेली जी पूर्ण विधानसभेची. आणि जर कोकण स्पेशल आपण पाहिलेला आहे तर कोकणामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला होता त्या मुद्द्यावरती विरोधकांनी रान पेटवलं होतं. त्याचबरोबर राणेंची हुकुमशाही असेल, त्यांची घराणेशाही असतील, हा मुद्दा विरोधकांनी पकडून धरला होता. तर विकास काम, मोदींची विकास कामं असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक जी विकास कामं आहेत जी कोकणामध्ये झालेली आहे या मुद्द्यावरती सत्ताधाऱ्यांनी आपली जी काय प्रचार आहे तो केला होता. असे अनेक मुद्दे प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी समोर येत आहेत. सर्वात महत्त्वाचा कोकणाचा मुद्दा म्हणजे mumbai गोवा जो मार्ग आहे हाही मुद्दा मोठ्या प्रमाणात समोर आला होता आणि ह्या मुद्द्यावरती मोठं राजकारण झालं आणि ह्या मुद्द्यावर मोठं एक प्रचार दिसलेला आहे.
होय, खरंय कपिल, mumbai, ठाणे आणि एकंदरीतच परिसरामध्ये रस्ते हा खूप महत्त्वाचा मुद्दा होताच, मात्र त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री स्वतः ठाण्यामधून उभे आहेत आणि म्हणूनच खरं तर या हाय व्होल्टेज जिल्ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
पण सर्वात
कपिल, असे संपर्कात राहा आणि आपण पुढच्या प्रतिनिधींकडे जाऊया.
अगदी यानंतर जाऊयात पुण्याला. आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्या सोबत आहेत. अरुण, पुणे शहरातल्या 8 लढतींकडे सगळ्यांचं लक्ष तर लागलेलं आहे, मात्र पुणे ग्रामीणमधल्या लढतींकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, कारण पुणे ग्रामीणमध्ये पवारांच्या सभा गाजलेल्या आहेत. कारण एकेकाळी पवारांचा बालेकिल्ला, अजित पवारांचे अनेक शिलेदार तिथं उभा राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हो,
आणि त्यासोबतच पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये काय परिस्थिती आहे याचा सुद्धा आढावा घेणार आहे. कोणते महत्त्वाचे मुद्दे या प्रचारामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांनी हायलाईट केले त्याविषयी जाणून घ्यायचं आहे. अरुण.
पुणे शहर आणि जिल्ह्याचा विचार केला तर एकूण 21 मतदारसंघ आहेत. या मतदारसंघामधले 10 मतदारसंघ हे शहरी मतदारसंघ, तर 11 मतदारसंघ हे शहरी मतदारसंघ आहे, तर उर्वरित 10 मतदारसंघ हे ग्रामीण किंवा निमशहरी मतदारसंघ असं म्हणता येईल. पुण्याचा विचार केला तर पुण्यामध्ये नेहमीप्रमाणे तेच मुद्दे, म्हणजे जे गेले 20-25 वर्ष मुद्दे पुण्यामध्ये प्रत्येक निवडणुकीच्या वेळी असतात, म्हणजे पुण्यातील वाहतुकीचा प्रश्न, पुण्यातील प्रदूषणाचा प्रश्न, पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीचा प्रश्न, पुण्यातील जुन्या वाड्याचा प्रश्न, हे सगळे मुद्दे यावेळी प्रत्येकाच्या भाषणांमध्ये होते, प्रत्येकाच्या प्रचारामध्ये होते. आत्ता आपण पाहतोय माझ्या पाठीमागं रेल्वे ट्रॅक म्हणजे जो मेट्रोचा ट्रॅक आहे, मात्र तो झालेला असला तरी उपनगरातल्या वाहतुकीची कोंडी अजूनपर्यंत सुटत नाहीये. इथेच मागे नदी वाहते, मुठा नदी, मुठा नदीला पूर येतो आणि कसं पुण्यातले वस्त्या पाण्यामध्ये जातात हे देखील आपण पाहिलं आहे. ही मुठा नदी कशी प्रदूषित झाली हे देखील आपण पाहिलं. हे सगळं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला ग्रामीण भागातल्या प्रश्नांचा विचार केला, मुद्द्यांचा विचार केला तर तिथे साखर कारखाने मोठ्या प्रमाणावरती आहे. साखर कारखान्यांच्याद्वारे साखरेला ऊस उत्पादकांना मिळणारा भाव असू द्यात किंवा ग्रामीण भागामध्ये म्हणजे इंदापूर बारामतीसारख्या भागामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावरती, धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे, त्याशिवाय गुन्हेगारीचा प्रश्न तिकडे देखील आहे. म्हणजे अगदी कालचीच घटना आहे की पुण्याच्या सिंहगड पायथ्याला डोंजामधून एका व्यावसायिकाचं अपहरण करण्यात आलं खंडणीसाठी आणि त्याचा मृतदेह काल आढळून आला, त्याच्यामुळे इथे असुरक्षिततेचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, बोपदेव घाटामधल्या सामूहिक बलात्काराची घटना आपण पाहिली. तर हे सगळे मुद्दे चर्चेला येत असतानाच पुन्हा पुन्हा निवडणुकीमध्ये येणारा मुद्दा म्हणजे वोट जिहाद आणि मग धर्माच्या जातीच्या आधारावरती मागली जाणारी मतं. वोट जिहाद एका बाजूला असू देत किंवा मतांसाठी धर्मयुद्ध, आणि त्याचवेळी भावनिक राजकारण केलं गेलं, हा देखील भाग आपल्याला या ठिकाणी दुर्लक्षून चालणार नाही. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये पुणेकर नागरिक कुणाच्या पारड्यात मतदान करतात हे आपल्याला पाहावं लागेल.
खरंय.
मात्र सगळ्यात लक्षवेधी ठरणार आहे, म्हणजे सगळं हे आपण बोलणार आहोतच, मात्र सगळ्यात लक्षवेधी या ठिकाणची निवडणूक ठरते ती बारामतीची निवडणूक, आणि ती म्हणजे पवार विरुद्ध पवार, काका विरुद्ध पुतण्या किंवा ताई विरुद्ध दादा या अर्थाने.
होय
कारण बारामतीमध्ये या उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध त्यांचाच पुतण्या युगेंद्र पवार यांची लढत होते.
होय,
काही वेळापूर्वी शरद पवारांचं भाषण संपलं आणि त्यांनी युगेंद्र पवारांचा हात उंच करत युगेंद्र पवारला विक्रमी मताधिक्याने निवडून द्या असं आवाहन केलं.
अगदी अगदी अरुण, म्हणजे एकंदरीत या महत्वाच्या लढती सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात अनुपमा. त्यामुळे पुणे शहर असेल किंवा ग्रामीण असेल, महत्वाचे मुद्दे तर आहेत. अनेक लढती तुल्यबळ, बारामतीची लढत असेल, कसब्याची लढत असेल किंवा चंद्रकांत पाटलांची कोथरूडमधली लढत असेल, ही लक्षवेधी आपल्याला पाहायला मिळते.
अगदी खरं. आणि आपण जाऊया आणखी पुढे maharashtraमध्ये महत्वाच्या भागामध्ये जाऊया योगेशकडे. योगेश खरे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत उत्तर maharashtraकडे आणि नाशिककडे. योगेश, सगळ्यात महत्त्वाचा आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही ज्या भागावर लक्ष ठेवून आहात तिथे छगन भुजबळांची लढत आहे. आणखी कुठल्या महत्त्वाच्या फाईट्स, बिग फाईट्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि कुठले नेमके महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी प्रभावी ठरताना आपल्याला पाहायला मिळाले?
हा, खरं तर <clears throat> big fights म्हटलं तर नाशिक विभागामध्ये सर्वात मोठ्या फाईट ज्या आहेत त्या नाशिकमध्येच होत आहेत. सगळ्यात महत्त्वाची लढत म्हणजे छगन भुजबळ यांची लढत आणि त्याचबरोबर बाजूला असलेल्या नांदगावमध्ये समीर भुजबळ विरुद्ध सुहास कांदे यांची लढत. याकडे सर्वांचं लक्ष आहे की नेमकं काय होणार या निकालामध्ये. मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः येवल्यामध्ये हजेरी लावलेली आहे 2 दिवसापूर्वी आणि त्यामुळे तिथलं वातावरण काहीसं बदललेलं आता सध्या तरी दिसतंय. त्यामुळे या महत्त्वाच्या लढती नाशिकमध्ये आहेत. बाकी जर आपण नंदुरबारमध्ये बघितलं तर विजयकुमार गावित, हिना गावित यांच्या लढती महत्त्वाच्या आहेत, कारण हिना गावित या लोकसभेमध्ये पराभूत झाल्या आणि नंतर पुन्हा त्या के.सी. पाडवींच्या विरोधात उभ्या राहिलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांचं लक्ष त्या बाजूला आहे, आदिवासी समाजाचं लक्ष त्या बाजूला आहे की या ठिकाणी काय होतं. बाकी जर आपण बघितलं तर उत्तर maharashtraतले जे नेहमीचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांभोवती ही निवडणूक लढवली गेली. मात्र यावेळेस या मूलभूत समस्या ज्या काही होत्या तिथल्या त्यांच्याकडे दुर्लक्ष करून काही भावनिक मुद्दे या ठिकाणी आणण्यात आले. मराठा आरक्षणाचा मुद्दा उत्तर maharashtraत येवला मतदारसंघ सोडून जास्त दिसला नाही. मात्र धनगर आरक्षणाचा मुद्दा जो होता, धनगर आणि आदिवासी आरक्षणाचा मुद्दा हा आदिवासी भागामध्ये प्रामुख्याने दिसून आला, कारण की उत्तर maharashtraत आदिवासींचं प्राबल्य, आदिवासींचे मतदारसंघ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्या ठिकाणी पेसाचा मुद्दा सुद्धा हा राजकारणाचा मुद्दा होता. इतर ठिकाणी जर आपण बघितलं, नाशिकपासून सुरुवात केली तर नाशिकमध्ये नाशिक mumbai महामार्गाची दुरावस्था हा प्रमुख मुद्दा या ठिकाणी राहिलेला आहे. IT park, बेरोजगारी, नवीन गुंतवणूक या ठिकाणी नाशिकमध्ये आलेली नाही. निओ मेट्रो जो प्रकल्प 10 वर्षापूर्वी जाहीर करण्यात आला होता त्याचं अद्याप कुठलाही सुतराम शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही आणि त्यामुळे नाशिककर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाराज दिसून येतो आणि या मुद्द्यांभोवती, लोकल मुद्द्यांभोवती ही निवडणूक लढली गेली. मात्र हे मुद्दे बाजूला ठेवून एका बाजूला हा एक रहेंगे तो सेफ रहेंगे हे मुद्देसुद्धा या ठिकाणी प्रकर्षानं नाशिकमध्ये प्रामुख्याने शहरामध्ये दिसून आलेत. त्याचबरोबर आपण धुळे नंदुरबार बघितलं तर या ठिकाणी कांद्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. जळगावमध्ये केळीचा, सोयाबीनचा प्रश्न महत्त्वाचा आहे.
होय.
कांद्याचं जर आपण बघितलं तर या पूर्ण पट्ट्यामध्ये जवळजवळ भाजपला 6 मतदारसंघ गमवावे लागले होते, ते केवळ कांदा प्रश्नामुळे. आणि आता याच मतदारसंघांमधले 6 6 36 म्हणजे 36 मतदारसंघांमध्ये काय होईल, मतदार कुणाकडे लक्ष, मतदार कुणाच्या पारड्यात वजन टाकेल हे यावेळेस पूर्णपणे लक्षात येणार आहे. खरं तर ही जी निवडणूक आहे, हा जो भाग आहे हा भाग शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून नाशिक ओळखला जातो. नाशिकच्या आजूबाजूला सुद्धा खूप मोठे उद्योग नाही आहेत, त्यामुळे शेतीवर आधारित अर्थव्यवस्था ही सगळ्या या भागामध्ये आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांभोवती ही निवडणूक आपल्याला.
खरं. आणि त्यामुळेच योगेश, खरं तर शेतकऱ्यांचा मुद्दा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचे मुद्दे खरं तर या निवडणुकीमध्ये अत्यंत गाजतात आणि म्हणूनच आपल्याला बघायचं की कशा पद्धतीनं मतदान आता होत आहे आणि कोणाच्या पारड्यामध्ये अर्थात मतदार मत टाकतात.
अगदी
संदीप, जाऊया नाशिककडून उत्तर महाराष्ट्राकडून थोडंसं विदर्भाकडे.
अगदी उपराजधानी नागपूरमधून आपले प्रतिनिधी अमर काणे आपल्या सोबत आहेत. अमर, आपण बघितलं नागपूरकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले, कारण आजी माजी गृहमंत्री आहेत, सध्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, सुनील केदार, नितीन राऊत, अनेक दिग्गजांच्या लढती नागपूर आणि विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमके मुद्दे आणि तुल्यबळ लढतींचा थोडासा आढावा घ्या.
नाना पटोले एक नाव राहिलं आहे, ते पण आहे, कारण की भावी मुख्यमंत्री म्हणून काँग्रेसकडून प्रोजेक्ट करण्यात येत आहे.
अगदी
एकूणच सगळ्यात महत्त्वाचे जे मुद्दे आहे ना, तर सोयाबीनचा भाव, कारण की नागपूर शहर आणि अमरावती शहर सोडलं तर प्रामुख्याने ग्रामीण हे संपूर्ण परिक्षेत्र आहे. 62 विधानसभा मतदारसंघ, याच्यामध्ये सोयाबीन कापूसाचे भाव हा एक प्रमुख मुद्दा ग्रामीण भागात होता. तर अमरावती शहर आणि नागपूर शहर आणि काही ठिकाणी ग्रामीण भागात एक येतो सेफ हे आणि धार्मिक युद्ध अशा पद्धतीने पण बराच मोठ्या प्रमाणात प्रचार करण्यात आलेला आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातले समस्या वेगवेगळ्या आहे. पूर्व विदर्भामध्ये प्रामुख्याने नागपूरच्या आजूबाजूचा परिसर बघायला गेला तर संत्रा प्रक्रिया उद्योगाचा सुद्धा एक विषय आहे आणि तिथेच काटोल ची प्रामुख्याने लढत लक्षात घेतली पाहिजे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा हा मतदारसंघ, त्यांचे पुत्र यावेळेला मैदानात आहे, तर चरणसिंग ठाकूर भाजपाकडून आहे आणि याज्ञवल्क्य जिचकार हे एक प्रमुख तिथनं अपक्ष उमेदवार आहे. त्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष राहील आणि सगळ्यात हाय व्होल्टेज ही संपूर्ण लढत मानण्यात येते. तर संपूर्ण देशाचं लक्ष लागून आहे ते नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांनी 3 स्वतः रोड शो केलेले आहे आणि त्यानंतर सगळ्यात अखेरच्या टप्प्यात जो प्रचार झाला आणि सगळ्या संपूर्ण देशाचं लक्ष जे वेधलं गेलं ते मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी थेट लढत आहे. काल प्रियंका गांधी यांच्या रोड शो दरम्यान भाजपा आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. दोन्ही युवा उमेदवार आहे, प्रवीण दटके विरुद्ध बंटी शेळके अशी ही संपूर्ण लढत आहे. काल प्रियंका गांधी यांनी तिथे रोड शो केला आणि भाजपाच्या आजच्या नागपुरातील विधानसभा निवडणुकीचा प्रचाराचा समारोप नितीन गडकरी यांनी पुन्हा एकदा याच मतदारसंघात केला. सगळ्यात महत्त्वाचं मध्य नागपूरचं वैशिष्ट्य असं की संघ मुख्यालय नितीन गडकरी यांचं मतदान हे सगळं मध्य नागपुरातलं आहे. या संपूर्ण मतदारसंघात हिंदू, मुस्लिम आणि हलबा फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा राहील.
अगदी
हे नागपूरचं महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. तिकडे आपण नाना पटोले साकोलीमधनं उभे आहेत, तिथे पण भंडारा गोंदियामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस असे प्रामुख्याने लढत आहेत. तर काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकमेकांविरुद्ध ठाकलेले आहेत. गडचिरोलीमध्ये आत्राम पिता आणि पुत्रीमधली लढत एक लक्षवेधी ठरणार आहे.
अगदी गडचिरोलीमध्ये तर 4 आत्रामांमध्ये सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
तर चंद्रपूरमध्ये
अमर, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण बघितलं विदर्भ आणि नागपूरमध्ये कशा लढती आहेत ते अनुपमा आपण बघितलं.
हो, आणि आता आपण जाऊया पश्चिम maharashtraकडे.
यानंतर आपण पुढे जाऊया.
अत्यंत महत्त्वाचा खरं तर हा maharashtraतला भाग म्हणता येईल. प्रताप, एक भावनिक राजकारण आपण खरं तर maharashtraतल्या राजकारणामध्ये बारामतीकडे पाहतो, मात्र यावेळी कोल्हापूरचं राजकारण सुद्धा असंच काहीसं पाहायला मिळालंय. काय नेमक्या तुल्यबळ लढती आपल्याला सांगता येतील आणि महत्त्वाचे मुद्दे नेमके कोल्हापूरच्या राजकारणामध्ये काय महत्त्वाचे ठरतात?
यावेळच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की ज्या सभा झाल्या किंवा एकूण मेळावे झाले, प्रचार सभा झाल्या, त्यामधून फारसे मुद्दे जे आहेत ते समोर आल्याचं पाहायला मिळत नाही. जे कोल्हापूरकरांचे प्रश्न आहेत ते मांडण्यात यामध्ये दोन्हीही महायुती असेल किंवा महाविकास आघाडी अपयशी ठरल्या असं आपल्याला म्हणता येईल. कारण आपण पाहतोय की खंडपीठाचा प्रश्न असेल, कोल्हापूरच्या शहराचा हद्दवाढीचा प्रश्न असेल किंवा साखरेचा मुद्दा असेल, ऊसाचा मुद्दा असेल, हे मुद्दे प्रचारातून गायब असल्याचं चित्र दिसून आलं. पण दुसरीकडे आपण पाहतो की काँग्रेसची गॅरंटी आणि या ठिकाणी भाजप किंवा महायुतीकडून धर्माचा मुद्दा हा मांडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. इचलकरंजीच्या सभेमध्ये आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं आपण पाहिलं की धर्मासाठी तुम्हाला आता मतदान करावं लागेल अशा प्रकारचा मुद्दा मांडला, म्हणजे मतांचा ध्रुवीकरणाचा मुद्दा या ठिकाणी अधोरेखित करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, या पट्ट्यामध्ये आपण जर पाहिलं तर तुल्यबळ अशा लढती होतात. त्यापैकी प्रामुख्याने आपण पाहतोय की कागल विधानसभा मतदारसंघातील जी लढत आहे त्याकडे संपूर्ण maharashtraचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण या ठिकाणी हसन मुश्रीफ यांच्या विरोधात आपण पाहिलं की समरजित घाटगे यांनी तगडं आव्हान निर्माण केलेलं आहे आणि त्याचबरोबर पाडायला लागते अशा प्रकारची भूमिका शरद पवार यांनी गडहिंग्लजच्या सभेमध्ये मांडलेली होती. त्यामुळे एकूणच आपण पाहतो की या ठिकाणी पूर्णतः लक्ष लागून राहिलेलं आहे. रोहित पाटील जे आहेत, आर आर पाटलांचे सुपुत्र, त्यांच्या विरोधात संजय काका सुद्धा आहेत.
होय,
त्या ठिकाणी सुद्धा आपण पाहतो की वैयक्तिक टीका टिप्पणी या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे.
खरंय प्रताप, अनेक वैयक्तिक आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले, त्यामुळे हेही खूप महत्त्वाचे मुद्दे खरं तर या निवडणुकीचा एक भाग ठरत
एकूणच आपण
अगदी
आहेत. आणि एकंदरीतच हे सगळी माहिती दिली आमच्या maharashtraतल्या सर्व विभागातून सर्व रिपोर्टर्स आपल्या बरोबर होते आणि प्रत्येक भागामधून आमच्या रिपोर्टर्सकडून माहिती घेतली. आपल्या सर्वांचे मनापासून आभार दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी आपण सर्व अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
आपण बघतोय या घडामोडी सगळ्या प्रचार आता थंडावलेला आहे. आता वैयक्तिक प्रचार, उमेदवार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतील. प्रत्येक विभागामध्ये काय काय मुद्दे आहेत, कोणकोणत्या तुल्यबळ लढती आहेत याचा आढावा अनुपमा आपण घेतलेला आहे. अजूनही राज्यातल्या काही घडामोडी आपण पाहणार आहोत, मात्र एक छोटासा ब्रेक घेऊयात.